ही सुई घ्यायची, सुई सुईमध्ये फुल फुल टाकायचं आणि विठुरायाला बोलायचं, विठुराया
हम्म.
हं, हं, हं.
ते ना ह्याच्यातून डायरेक्ट आतमध्ये टाकायचं.
मला वाटतं मला सुई दोरा उगवतच ठेवणार आहेत दोघं जण या संपूर्ण इंटरव्ह्यूवर.
<laughs>
आता मी काय करू, माझं ते निघतच आहे.
मग मी करू का ते?
काय नको करू, तुम्ही शांत राहा फक्त.
परमेश्वर असा कधी सांगत नाही की तुम्ही प्रयत्न करू नका. तुम्हाला संकट येतील, अडचणी येतील, त्यातून बाहेर पडायचं असेल तर त्याचं नाव घ्या, पण कार्य तुम्हालाच करावं लागेल.
करावी.
नुसतं मला आयतं दे विठुराया असं म्हणून नाही चालत. <laughs>
खूप प्रयत्न केले तरी जर आपल्याला जमलं नाही तर विठुराया मदत करतो.
हम्म, अगदी.
घे घे, टाक टाक टाक.
हाय, नमस्कार. मी Sagarika Sawant आणि तुम्ही पाहताय Ultra Marathi BUZZ. तर आज ashadhi ekadashi आहे आणि त्यानिमित्ताने आपण आलोय सखा माझा पांडुरंग या मालिकेच्या सेटवर. आणि बघा माझ्याबरोबर आहे सखू, पांडू आणि सखूचं अख्खं कुटुंब आपल्यासोबत आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे
नमस्कार.
हाय
रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.
हरी.
कसे आहात सगळे? बऱ्याच दिवसांनी भेटतोय आपण.
मस्त मस्त, एकदम छान.
बरं, आज ashadhi ekadashi आहे.
टकाटक
स- पांडू काहीतरी सांगतोय.
टकाटक.
हम्म.
हो, टकाटक आहेत सगळे.
हम्म.
बराच ashadhi ekadashi आहे आणि त्यानिमित्ताने जोर जोरदार तयारी सुरूच झालेली आहे. पण त्या व्यतिरिक्त सखूचा सखा आहे पांडुरंग. तर तुझ्या सख्यासाठी आज तू काही खास करणार आहेस का? म्हणजे काही खास नैवेद्य किंवा एखादं भजन वगैरे गाणार आहेस का तुझ्या पांडुरंगासाठी?
अरे मी त्याच्यासाठी हार करणार आहे.
अरे वा, खूप छान.
हार
म्हणजे आम्ही सगळे मिळून करणार आहे.
हम्म.
सगळे मिळून आम्ही हार करणार आहोत विठुरायासाठी.
अरे वा, खूप छान. चला आपण सुरुवात करूया.
येस, सुरू करूया.
येस.
घे.
<laughs>
अरे हो, हळू हळू.
थांब
हा
नंतर व्हाईट दे,
थांब, एक होऊ दे आधी.
हा, एक होऊ दे.
नंतर येल्लो द्या.
अबे हा, शाबास. आता परत करायचं
हळू हळू हळू.
जमेल जमेल का?
येईल का?
आता कस
येईल नाही तर आजी करेल.
मार. बस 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 बस. हम्म.
आजी घ्या.
हम्म. काय कर, थांब जरा.
<laughs> हम दोरा होऊ दे त्यांना.
अरे सॉरी, ऑरेंज नंतर कोणचा आहे ना? पण जरा झाडाच
येल्लो येल्लो येल्लो, ऑरेंज नंतर येल्लो, मग व्हाईट, मग पर्पल,
येल्लो व्हाईट, मग मग पर्पल, मग मग रेनबो, मग रेनबो कलर.
मग परत ऑरेंज. हे बघ, पहिले
तो पण वरलं ते
हेल्प
ऑरेंज.
सांगा पाहिजे तर.
कर, ते बघ कसं करायचं असतं, शिकून घे.
शिक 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 शिक.
आम्ही कलर कॉम्बिनेशन ठरवतो.
काय कलर बिलर ते काही महत्वाचं, हे महत्वाचं आहे आधी.
हे हे बघ, हे बघ, हे आपण आहे ना आधी ऑरेंज घेणार, मग येल्लो, मग व्हाईट, मग
ते हे हे ना एकत्र करायला हवं.
हम्म.
पर्पल.
ओके, म्हणजे एक तू दे, मी आता ऑरेंज
थोडंसं एकत्र.
तरी करू माहिती आहे.
दिला, तू येल्लो दे, मी व्हाईट देतो, तू पर्पल दे.
अरे मी करणार आहे, मी करणार.
मी पण देणार आहे ना मग.
धर.
अरे मी हे करणार.
चष्मा नाही ना?
हम्म.
हा, तेच त्याच्यामुळे दिसत नाही.
तू करणार आहेस हं? मग आजीकडे का दिलंस?
आजीकडे ते ना हे करायला दिलं.
ओवायला.
एक सिंगल तरी बनवू शकतो.
आपण वन टेक केलं
हं.
ना ना.
आणि गाठ मारतात
जरा मोठा ठेव.
इथे पकडायचं.
नाही थांब, एवढा दोरा जास्ती थांब.
किंवा खाली गाठ मारा.
नाही का सरकवता नाही येणार. घे.
घे.
Yellow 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 yellow.
orange भरला, Yellow. Okay घे.
आता जर निघाला तर बघ.
तर आपल्या लाडक्या सखूने छान विठुरायासाठी हार बनवण्याची सुरुवात केलेली आहे. छानपैकी ती हार बनवते आहे आणि पांडू तिला मदत करतोय आणि अख्खी फॅमिली आहे सखूची, सगळे तिला हेल्प करतायत.
ऑरेंज आहे ना याच्यामध्ये?
बरं सखू, तू पांडू तुम्ही दोघेही खूप लहान आहात, पण तुम्ही लहानपणापासून आतापर्यंत वारीबद्दल काय ऐकलंय? म्हणजे विठ्ठल वारी ह्याच्याबद्दल तुम्ही आतापर्यंत काय ऐकलंय?
वारी वारी म्हणजे
वर्षातून दोन एकादशी असतात, एक ashadhi ekadashi आणि एक कार्तिकी एकादशी. तर बरेच पंढरीचे जे भक्त आहेत विठुरायाचे, ते या वारीला अगदी हमखास, कितीही त्रास झाला, पाऊस असो, पाणी असो, कसंही असो, त्या दिंडीतून जाण्यासाठी उत्सुक असतात आणि विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी उत्सुक असतात.
हम्म.
तर अशी ही वारी अनुभवण्यासाठी प्रत्येकाने वारीतून जावं, त्याचा अनुभव घ्यावा, ही माझी इच्छा आहे. आणि परत आमचे सगळं कुटुंबसुद्धा विठुरायाचं भक्त आहे या सिरियलमध्ये, आणि त्यासाठी विठुरायासाठी ही सखू काय काय दिव्य करते हे याच्यातून आम्ही दाखवलेलं आहे. बोल.
बरं, लास्ट टाइम एका इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही म्हणालेलात की तुम्ही म्हणजे लावणी नृत्यांगना होता अगोदर, सो लावणीमधून कधी म्हणजे कृष्णस्तुती किंवा विठ्ठल स्तुती केली आहे का?
हो, लावणीमध्ये कृष्णाची तर असतेच, गवळण म्हणून जो प्रकार असतो तो कृष्णाविषयीच असतो. म्हणजे या सगळ्या गवळणी असतात त्या कृष्णावर किती प्रेम करत असतात किंवा त्याच्या बासरीवर किती त्या लुब्ध झालेल्या असतात, मोहून जातात आणि त्या तो कृष्ण अडवत असतो त्यांना ग गवळणीला की बाजाराला जाताना.
हम्म, हम्म, हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी या लावणीच्या ह्याच्यामध्ये येतातच नेहमी.
हम्म, हम्म.
मग त्याच्यामध्ये अनेक रस पण असतात की कृष्ण सखा सोडून गेला आहे, दुसरा नंतर तो घागरी फोडतो, खट्याळपणा करतो, असे वेगवेगळे नवरसापैकी सगळ्या ह्याच्यामध्ये कृष्णाची सुद्धा भूमिका त्याच्यामध्ये असते लावणीमध्ये.
बरं, मालिकेत सध्या कोणता ट्रॅक सुरू आहे आणि मालिकेत वारीचा सीन काही आम्हाला म्हणजे त्या रिलेटेड त्या रिलेटेड काही पाहायला मिळणार आहे का?
वारीशी रिलेटेड नाही, शेवटी वारी इथेच येऊन संपते, तर याच्याशीच संबंधित सगळं चाललं आहे.
हो, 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 हो.
आम्हाला बंदिस्त करून ठेवलं आहे उमाला आणि शिवप्पांना, आणि सगळा जो दारोमदार आहे सखूचं सगळं जे काही आलं आहे सगळं ते सगळं आत्ता आजींवर आलं आहे, सखूच्या
हम्म.
आजीवर.
आजीवर आलं आहे. माया तर एकट्या लढतायत <laughs> आमच्या घरातली वाघीण म्हणून. <laughs> तुम्ही बघू शकता तो मगाशी पण त्यांचा सीन सुरू होता आणि ते सतत काम करतायत.
हम्म, हम्म.
म्हणजे आम्हाला तर इतकं कौतुक आहे त्यांचं की एक ज्या एनर्जीने ते काम करतात ते फारच कमाल.
हो.
आणि हा सध्या ते प्रसंग सुरू आहे, सखू आणि मालकांच्या मध्ये भिंत म्हणून आता आजी उभे आहे, हा ट्रॅक सध्या सुरू आहे.
बरं, मध्यंतरी मालिकेमध्ये एक दाखवलेलं की विठुरायाचं राऊळ बंद आहे आणि आता विठुरायाची मूर्ती चोरलेली आहे एका प्रकारे. सो ही मालिका मिळण्याच्या अगोदर आणि ही मालिका मिळाल्यानंतर तुम्हाला विठ्ठल आणि विठ्ठलाचे स- संत परंपरा ह्याबद्दलचं काही म्हणजे काही जे नॉलेज असतं ते तुमचं वाढलंय की अजून ह्याच्याबद्दल काही गोष्टी नवे नव्याने कळल्या आहेत का, ज्या तुम्हाला डेली रुटीनमध्ये युजफुल ठरतात, असं काही ठ समजलंय का तुम्हाला?
खरं तर अ, यापूर्वी वारी आणि या सगळ्या गोष्टींबद्दल मला माहीत होतं, कारण अ, म्हणजे घरात तशी परंपरा नसली तरी पण अ, आता विठुराया आता अख्ख्या महाराष्ट्राचं दैवत आहे, त्यामुळे तेवढी बेसिक इन्फॉर्मेशन मला होती.
हो, हो.
पण सीरियल सुरू झाल्यानंतर किंवा सखू ज्या पद्धतीने विठ्ठलाशी डील करते किंवा तिच्यातला जो निरागसपणा आहे, म्हणजे विठुराया तिचा सखा मानून ती जे काही करते, तर ती ती इमोशन माझ्यासाठी खूप नवीन आहे. आणि यानंतरही इथून पुढे किंवा आत्ताही देव किंवा अशा गोष्टींसोबत जे आपण ज्या पद्धतीने भक्ती करतोय किंवा मी मानते, तर मग त्या गोष्टींमध्ये मला तिचा जो निरागसपणा आहे तो मला नव्यानं अनुभवायला मिळतो, किंवा मी आत्ता ज्या पद्धतीने देवाकडे बघते तर तो माझा पॉईंट ऑफ व्ह्यूज बदलला आहे.
हां, हां.
तर ही गोष्ट मला नव्याने कळते.
अगदी, अगदी. तेच, तेच. तेच. ह्या मालिकेमुळे एकच फायदा आहे म्हणजे सगळ्यांचा, की देवाशी कसं डील करायचं, त्याच्याकडे एक मित्र म्हणून कसं बघायचं, हे या मालिकेमुळे आपल्याला समजतंय. सो असा एखादा अनुभव शेअर करायला आवडेल का, की बाबा माझी अ, एखादी साधीशी गोष्ट आहे डेली रुटीनमधली जी मी माझ्या देवाशी शेअर करते, असं काही तुम्ही करता का? किंवा तसे काही अनुभव तुम्हाला आले आहेत का ही मालिका शूट करताना?
खरं तर म्हणजे यापूर्वीही माझ्या घरात तसं धार्मिक वातावरण आहे, मी सुद्धा देवाला मानते, पण म्हणजे मला तशी लहानपणापासून आईनी सवय लावली होती की आपण कुठलंही काम करतोय, मग ते मोठं असो किंवा रोजच्या रुटीनमधलं असो, पण ते तुम्ही जर त्याला सांगितलं तर ते सोयीस्कररित्या होईल किंवा तुम्हाला तो एक एक हे असतो की तुमच्या मागे तो आहे, म्हणजे काहीही काम असू देत ते पॉझिटिव्हली होईलच असं नाही, पण तुमचा तो अप्रोच खूप महत्त्वाचा आहे की तो आहे आणि ते काम चांगलंच होईल, हे एक मान्यता माझी म्हणून.
हं, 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 हं. हं, हं, हं.
तर ती गोष्ट आहे की मला ती सवय आहे की मी कुठलंही काम करायला जाण्याच्या आधी किंवा करायला घेताना त्याला सांगणं मला खूप महत्त्वाचं वाटतं.
आवडतं.
तर ते मी फॉलो करते. ते अगदी शूटिंगच्या पहिला सीन असू देत किंवा मग फार मोठं काहीतरी असू देत, ते करण्याआधी मला ते सांगण्याची सवय लागली आहे.
हं, हं. सग
मला वाटतं मला सुई दोरा उगवतच ठेवणार आहेत दोघं जण संपूर्ण इंटरव्ह्यूवर.
आता मी काय करू, माझं ते निघतच आहे.
म्हणूनच म्हणते.
मग मी करू का ते?
काय नको करू, तुम्ही शांत राहा फक्त.
क्लोज घ्या यांचं.
हा कंटिन्यू, सॉरी.
नाही, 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 तुम्ही
सर मोठ्या.
किंवा मी तर म्हणते छोटीशी गाठ मारा, हे पोरं सारखं
गाठ मारा गाठ.
का
ते खात.
तेच म्हणते.
पण हे आपण जर असं केलं तर हे बघा, बघा.
थांबा थांबा.
थांब आता ते करतात ना.
ही सुई घ्यायची, सुई सुईमध्ये फुल फुल टाकायचं आणि विठुरायाला बोलायचं, विठुराया
हम्म.
हं, हं,
ते ना ह्याच्यातून डायरेक्ट आतमध्ये
हां,
हं.
टाकायचं.
<laughs>
तेच होणार.
प्रयत्न करायला नको, सगळं आपसूक पाहिजे.
<laughs> सगळं ते.
<laughs> परमेश्वर असा कधी सांगत नाही की तुम्ही प्रयत्न करू नका.
हां, हम्म,
तुम्हाला संकट येतील, अडचणी येतील, त्यातून बाहेर पडायचं असेल तर त्याचं नाव घ्या, पण कार्य तुम्हालाच करावं लागेल.
बरोबर.
जेवण मला आयतं आणून दे म्हटलं तर कोणी देणार नाही, स्वयंपाक हा तुम्हाला करावा लागेल. पण तो चांगला रुचकर व्हावा, सगळ्यांची पोटं भरावीत, हे त्याचं तो आपल्याला मदत करत असतो.
मदत करू शकतो,
तेव्हा हां, आंबील केली <laughs> हां, तर ती करावी लागते.
जसं की मी आंबील केलं, आंबील केली,
करावी.
नुसतं मला आयतं दे विठुराया असं म्हणून नाही चालत. <laughs>
नाही, नाही, कंटिन्यू करू दे.
पण तो सखूची एवढी मदत करतो तर हे नाही करू शकत.
हम्म.
सगळं तो करू शकतो, पण प्रयत्न हा तुमचा स्थायी भाव असला पाहिजे.
करूच शकतो. आता विठूर तू ह्याच्यावरनं चाललीस, निखाऱ्यावरून चाललीस की नाही ह्यांनी सांगितलं तर, पण तुला चालावं लागलं ना, तुला चटके बसू नयेत याची काळजी विठुरायाने घेतली, पण तुला चालावं तर लागलंच ना, ते करावंच लागतं.
चालणं हे तुझं काम होतं, तू चाललीस.
म्हणजे जर आपण खूप प्रयत्न केले तरी जर आपल्याला जमलं नाही तर विठुराया मदत करतो.
बरोबर.
हम्म, अगदी.
घे घे, टाक टाक टाक.
<laughs>
विचार करू नको जाऊ.
तुला हे सोडून तेच दिसतंय का?
हो.
बरं सखू, तू मालिकेमध्ये हार वगैरे अशा गोष्टी करतेस आणि घरी कधी किती वेळा ह्या गोष्टी केल्या आहेस? म्हणजे एकदम फेस्टिवलला तुला या गोष्टी करायला आवडतात का?
मी या गोष्टी
म्हणजे देवपूजा किंवा हार करणं ह्या अशा गोष्टी.
म्हणजे या गोष्टी मला आधी माहितीच नव्हत्या, येतच नव्हत्या.
अच्छा.
हे मला इथे आल्यावर सगळ्यांनी शिकवलं. म्हणजे घरी आधी मी एकदा देव धुतलेले होते, पण मला हे जमलं नाही कधी.
म्हणजे ते नुसता धागा असतो आणि मग ते हे गु- हाताने गुंडाळायचं असतं ना, ते जमलं नाही.
हा, हा, हा,
हे मी आधी पण केलेलं आहे असं सुईचं. सुईचं सोपं असतं ते, असं हाताने ते व्हाईट कलरचे
गुंफायचं असतं, गुंफायचं असतं. पानं, तुळशीची पानं गुंफायची असतात हाताने गाठ मारून.
पानं आणि ते व्हाईट कलरचं.
मोगऱ्याचा हार, मोगऱ्याचा हार.
गच- गचडा झाला.
आप्पा कचरा झाला.
त्याला सुद्धा करूया. हां.
गचडा झाला.
म्हणून तसं करावं लागतं, कळलं का?
ओके काका.
काका आहेत ते का आप्पा आहेत?
काही पण. हे कोणचा हात तू घातलंस?
आता मी ऑरेंज ठेवते.
मी
येलो दे ना.
पाच मिनिटात कर सगळं, पाच मिनिटात कर.
इथे काय केलं ग?
मला काय माहिती?
बरं, सखू आणि पांडू, तुम्ही या मालिकेमध्ये तुमचं म्हणजे तुम्ही जी भूमिका करता ती प्रेक्षकांना खूप आवडते. सो विठ्ठलाची वारी, विठ्ठल याच्याबद्दल आता तुम्हाला काय वाटतंय? विठ्ठलाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन कसा आहे? तो खरंच सखा तुमचा पाठीराखा आहे असं म्हणजे काय वाटतं तुम्हाला विठुरायाकडे बघून?
विठुराय आपली खूप मदत करतो असं मला वाटतं. वारीबद्दल, वारीत अजून एकदा पण गेले नाही.
ठीक आहे, ठीक आहे. पांडू कधी गेला?
गेलो ना आपण.
वारीत गेलोय, पण त्यांनी फक्त आपल्याला ते थोडंसं दाखवलंय.
ते डान्स,
त्याच्यात ते सगळे डान्स वगैरे करतात, ते विठ्ठलांचे ते भक्त कोण असतात, वारकरी ना, ते सगळे ते
वारकरी.
तेच बोलले जातात, तेच बोलले, तेच सांग.
वारी बघितली नाही पण हा विठुरायाबद्दल मित्र म्हणून विठुराय कसा वाटतो तुला? तू त्याशी काय काय बोलतेस?
विठुरायाबद्दल, विठुराय आपली सगळी मदत करतो असं मला वाटतं. म्हणजे मला निखाऱ्यांवरून सुखरूप पार केलं. अजून काय केलं होतं?
स्वराली म्हणून तुला विठुराया कसा वाटतो?
मिरच्या खाल्ल्या होत्यास,
हा,
दोरीवरून चाल,
काट्यांची माळ घातली होती.
काट्यांची हार घातली होती.
दोरीवरून चालली होतीस, पडली होतीस, परत चढली
हा.
तुला असं वाटतं मित्र विठुरायासारखा असावा?
होतीस.
तुला जर मित्र असतील तर ते विठुरायासारखे असावे.
हो. हो.
अं, पांडू, तुला काय वाटतं विठुरायाकडे बघून?
विठुराया आपली मदत करतो तर आपण पण विठुरायाची मदत करायची, म्हणून आपण हे सगळं करतोय. म्हणजे सखूला अं, निखाऱ्यावरून चालायचं होतं तर तिला मदत करायला विठुरायाच आला.
हो.
पण मी थोडीफार अं, डमरू बिमरू वाजवत आलो आणि सॉरी, डमरू नाही, काय
<laughs>
नाही, बरोबर बरोबर.
नाही, बरोबर.
बोलतात त्याला?
बोल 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 बोल.
हलगी हलगी वाजवत आलो. तिला दोरीला चाल दोरीवर चालायचं होतं, त्याच्यावर पण हलगी वाजवायला आलो. तर ती ॲटोमॅटिक एवढं सगळं नव्हतं करत, विठुराया तिची हेल्प करत होता ऑलरेडी.
हम्म. तर आपला ऑलमोस्ट हार बनवून झालेला आहे.
झालेला आहे.
आता हार आपण छानपैकी विठुरायाला घालूया.
हो,
तोडते.
पण विठुरायाला आपण मोगऱ्याचा हार घालतो ना?
तुळशीचा पण हार घालतो, पण आपण प्रेमाने
तुळशीचा पण
तुळशीची माळ ना?
तुळशीची माळ, पण आता आपण प्रेमाने जे अर्पण करू ते छान
हा.
सगळी फुलं चालतात.
वाटेल.
ती सगळी फुलं चालतात, भक्तिभावाने प्रेमान दिलेलं सगळं चालतं.
सगळे फुलं चालतील त्याला, सगळं चालतं.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
Thank you so much आमच्याशी छान बातचीत केल्याबद्दल आणि आपण हा विठुरायाला छान हार बनवलेला आहे. तुम्हाला मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.
Welcome.
<laughs>